अरे खंडोबाची कारभारीन झाली बानू धनगरीन.
तर मित्रांनो, आता आपण आलोय जेजुरीमध्ये आणि jejuri हे खंडेरायाच्या मंदिरासाठी प्रसिद्ध आहे. तर बघत राहा मित्रांनो ब्लॉग, तुम्हाला मी दाखवतोय jejuri. आपण आलोय मुख्य प्रवेशद्वाराजवळ आणि माझी फॅमिली तुम्ही बघू शकता. माझा मोठा भाऊ, माझे वडील, माझी आई आणि आपला एडिटर माझा मामांचा मुलगा, तो पण आज आपल्या सोबत आहे. तर चला बघूया. येडकोट येडकोट जय मल्हार. मंदिरापर्यंत पोहोचण्यासाठी सुमारे दोनशे पायऱ्या चढाव्या लागतात आणि यांना नऊ लाख पायऱ्यांचा प्रतीक मानला जातो. तर चला मित्रांनो, येडकोट येडकोट सदानंदाचा. आणि दरवर्षी येथे मोठी यात्रा भरते, ज्यामध्ये चंपाषष्ठी हा दिवस खूप महत्वाचा आहे. आणि जेजुरीला सोनेरी jejuri म्हणतात, कारण या ठिकाणी हळदीचा वापर खूप मोठ्या प्रमाणात केला जातो. jejuri गाव. तर या ठिकाणी आपल्याला संबळ वादक भेटले, तर आपण त्यांच्याशी काही गोष्ट बोलूया. तर दादा, तुमचं नाव काय?
सागर शामराव धुमाळ.
किती वर्षांपासून तुम्ही संबळ वाजवत आहे?
तीन चार वर्ष झाले.
तीन चार वर्षापासून. आणि बाबांचं नाव काय? बाबा, तुमचं नाव?
शामराव राजाराम धुमाळ.
शामराव धुमाळ, शामराव राजाराम धुमाळ.
किती वर्षांपासून तुम्ही सेवा करताय खंडोबा?
हे बरेच वर्ष झाले.
बरंच झाले.
हां.
आणि माझं एक आवडतं गाणं आहे खंडोबाची कारभारीण, एक गाणं वाजवून दाखवा.
अरे खंडोबाची कारभारीन झाली बानू धनगरीन, मल्हारीची कारभारीन झाली बानू धनगरीन.
आणि या ठिकाणी आपण मंदिराच्या मुख्य द्वार जवळ आलो आहोत.
अरे खंडोबाची कारभारीन झाली बानू धनगरीन, मल्हारीची कारभारीन झाली बानू धनगरीन. आ जाऊन चंदनपुराला पाहतोया बानूच्या घराला. पुराला बनली वेळा झाला, देव फुलून कसा गेला.
अरे देवा बोलू नका गेला, अरे देवा बोलू नका गेला.
आता होता तिचा प्रण कुणी जातो तो करून वाई घालून पैनन म्हणे तुला गतान वारीन खंडोबाची कारभारीन झाली बानू धनगरीन मल्हारीची
आता आपण खंडेराया मार्तंड मल्हारींचं दर्शन घेतलेलं आहे आणि आपण आता मंदिराच्या बाहेर आलेलो आहे.
खंडोबाची कारभारीन झाली बानू धनगरीन मल्हारीची कारभारीन.
तर कसा वाटला तुम्हाला आजचा हा jejuri गडावरचा व्हिडिओ नक्की सांगा. पाऊस चालू असल्यामुळे जास्त शूट करता नाही आला मित्रांनो. तर चला.